नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव घांगुर्डे. दिनांक 26 नोव्हेंबर हा आपल्या देशामध्ये संविधान दिवस म्हणून पाळला केला जातो, साजरा केला जातो. 2015 पासून ही पद्धत आपल्या देशात सुरू झाली. 24 नोव्हेंबर 1949 या दिवशी संविधानाच्या लिखाणाचं काम पूर्ण झालं. दुसऱ्या दिवशी 25 नोव्हेंबरला समारोपाची भाषणं झाली. सर्व सदस्यांनी त्या नवीन लिहिलेल्या संविधानावर आपल्या सह्या केल्या. 26 डिसेंबरच्या दिवशी मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाची प्रत संविधान समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना अर्पण केली. हे संविधान लिहिण्याचं काम हे 9 डिसेंबर 1946 या दिवशी सुरू झालं आणि 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस इतके दिवस काम केल्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी संविधानाच्या लिखाणाचं काम हे पूर्ण झालं. देशाचं संविधान तयार झालं. त्यानंतरच 26 जानेवारी म्हणजे अजून 2 महिन्यांनी हे संविधान आपल्या देशामध्ये लागू झालं. हा दिवस 26 जानेवारी हा दिवस आपल्या देशामध्ये प्रजासत्ताक दिन, भारत हे प्रजासत्ताक म्हणून त्या दिवशी घोषित झालं. हे संविधान 26 जानेवारी 1950 या दिवशी आपल्या देशात लागू झालं. त्याला यंदा 75 वर्ष पूर्ण होत आहेत. ही जी 75 वर्ष पूर्ण होत आहेत त्या निमित्तानं महाराष्ट्र सरकारनं 26 नोव्हेंबर ते 26 जानेवारी 2026 असं पूर्ण 2 महिन्याचा काळ घर घर संविधान असं अभियान चालवण्याचं ठरवलेलं आहे. प्रत्येक घरामध्ये संविधानाची एक प्रत असावी अशी त्यामागची भावना आहे. 26 जानेवारी हे संविधान लागू करण्याचा जो दिवस आहे हा 26 जानेवारी 1930 या दिवशी लाहोर अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्य, संपूर्ण स्वातंत्र्याचा प्रस्ताव पास केला, म्हणून 26 जानेवारी हा दिवस ठरवला गेला. आपलं हे जे संविधान आहे, दुर्दैव असं आहे की 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर सुद्धा 6-7% एवढीच आपल्या संविधानाची साक्षरता आहे. आपल्या लोकसंख्येपैकी शेकडा 6 किंवा 7% लोकांनाच संविधानाविषयी माहिती आहे. ही माहिती सर्व लोकांना व्हावी या दृष्टीनं संविधान दिवस आणि त्या निमित्तानं वेगळे वेगळे कार्यक्रम राबवले जावेत असं हा संविधान दिवस घोषित करण्यामागचा उद्देश आहे. हे जे आपलं संविधान आहे, या संविधानामध्ये एकूण 25 भाग आहेत. या 25 भागामध्ये मिळून 448 कलमं आहेत आणि 395 ती पूर्वी होती, ती आता 448 झालेली आहेत. अशी कलमं आहेत. त्याच्यामध्ये 12 प्रकारच्या तालिका आहेत, शेड्यूल्स. या शेड्यूल्समध्ये देखील राज्यांची नावं, केंद्रशासित राज्यांची नावं, केंद्राचे विषय कुठले, राज्यांचे विषय कुठले, त्याच्याविषयीच्या तालिका, देशातल्या निरनिराळ्या भाषा कुठल्या, मान्यताप्राप्त भाषा कुठल्या, त्याची तालिका, अशा वेगळ्या वेगळ्या एकूण 12 तालिका आहेत. आणि 25 भागांमध्ये देखील आपल्या देशाची सीमा कुठली, आपल्या देशाच्या नागरिकत्वाचे नियम काय, आपल्या देशातल्या नागरिकांचे मूलभूत अधिकार आणि मूलभूत कर्तव्य काय आहेत, फंडामेंटल राईट्स आणि फंडामेंटल ड्युटीज, गायडिंग प्रिन्सिपल्स, मार्गदर्शक तत्व काय आहेत, असं एका भागामध्ये आहे. कुठली कलम ही अस्थायी आहे, ट्रान्झिशनल आहे, टेम्पररी आहे, ती कधीतरी गेली पाहिजेत, अशी कलमं कुठली, असे वेगळे वेगळे भाग हे आपल्या संविधानाचे आहेत. याच्यामध्ये काही गोष्टी या लक्षात घेण्यासारख्या आहेत. 25 नोव्हेंबर 49ला जी समारोपाची भाषणं झाली, त्याच्यामध्ये मसुदा समितीचे अध्यक्ष असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं 1 तासापेक्षा मोठं भाषण त्यात झालेलं आहे. त्याच्यामधलं एक वाक्य लक्षात घेण्यासारखं आहे. त्यांनी असं म्हटलं, या संविधानाचा जर कोणी धिक्कार करत असेल, the condemnation असा शब्द त्यांनी वापरलेला आहे, the condemnation of this constitution comes mainly from टू सोर्सेस, दोन प्रकारचे लोक हे या संविधानाचा धिक्कार करतायत. ते कोण आहेत? The communist and the socialist असं बाबासाहेबांनी म्हटलं आहे. ह्या संविधानाचा धिक्कार संविधान लागू व्हायच्या आधीपासूनच साम्यवादी आणि समाजवादी करताहेत असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषणामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे. हा लक्षात घेण्याचा मुद्दा आहे. त्यानंतर येतं संविधानाचं प्रिएम्बल, उद्देशिका. त्याच्यामध्ये we the people of India, भारताचे आम्ही लोक, आम्ही हे संविधान स्वतःलाच अर्पण करतो असं म्हटलेलं आहे. मग त्याच्यामध्ये न्याय, समता, स्वातंत्र्य आणि बंधुता याच्याविषयी म्हटलेलं आहे. संविधानाची जी मूळ प्रत आहे, या संविधानाच्या मूळ प्रतीमध्ये सेक्युलरिझम आणि सोशलिझम असे शब्द नाही आहेत. ते का नाही आहेत? त्याचं कारण आहे. हा विषय हा संविधान सभेमध्ये 15 नोव्हेंबर 1948 या दिवशी हा विषय संविधान सभेत चर्चेला आला. के. टी. शहा हे जे संविधान सभेचे सदस्य होते त्यांनी हा विषय उपस्थित केला की प्रिअम्बलमध्ये सोशलिस्ट आणि सेक्युलर हे शब्द घालावेत. त्यांच्या या प्रस्तावाला उत्तर देताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणाले की हे संविधान समाज रचना कशी असावी, समाज व्यवस्था कशी असावी किंवा अर्थरचना, अर्थव्यवस्था कशी असावी हे सांगण्यासाठी, हे दाखवण्यासाठी हे संविधान आपण बनवत नाही आहोत. हे संविधान आपण देशाचं संचालन कसं करावं त्यासाठीची नियमावली काय असावी, कुठल्या मर्यादेमध्ये हे संचालन व्हायला पाहिजे, हे देशाचं संचालन कसं असावं, कसं करावं हे निर्देशित करण्यासाठी आपण हे संविधान बनवतो. आर्थिक रचना कशी असावी, आज तुम्हाला वाटतंय की समाजवादी अर्थरचना असावी, पण पुढे कारण जागतिक अर्थकारण हे बदलत असतं, आपल्या देशाचंही अर्थकारण बदलू शकतं, दिशा बदलू शकते आणि पुढे कधी जर आपल्या देशातल्या लोकांना असं वाटलं की या देशाचं अर्थकारण, जागतिक अर्थकारण बदलत आहे, त्यामुळे समाजवादी अर्थकारण न ठेवता, समाजवादी रचना न करता अन्य कुठली तरी रचना आपण स्वीकारावी, तर सोशलिस्ट हा शब्द टाकून आपण त्यांना हे बदल करण्यापासून रोखणं हे बरोबर होणार नाही.
तसंच सेक्युलरिझम विषयी ते म्हणाले, समाज रचना कशी असावी हे सांगणं या संविधानाचं काम नाही. या संविधानामध्ये जी वेगळी वेगळी कलमं आहेत त्याच्यामध्ये धार्मिक स्वातंत्र्य, उपासनेचं स्वातंत्र्य हे दिलेलं आहे. त्यामुळे पुन्हा सेक्युलरिझम शब्द हा प्रिएम्बलमध्ये घालून समाजव्यवस्था कशी असावी हे सांगण्याचं काम आपण करू नये. पुढच्या पिढ्यांसाठी ज्या ज्या वेळेला जे जे त्यांना करणं आवश्यक वाटेल त्यांना करण्याची मोकळीक दिली पाहिजे. मग हे शब्द आले कसे? हे शब्द 1975 ते 1977 या काळामध्ये आले. त्यावेळेला देशामध्ये आणीबाणी लागू केली होती. विरोधी पक्षातले सदस्य हे मोठ्या प्रमाणामध्ये तुरुंगात टाकले होते. मोरारजी देसाई तुरुंगात होते, अटल बिहारी वाजपेयी तुरुंगात होते, नानासाहेब गोरे तुरुंगात होते, लालकृष्ण अडवाणी तुरुंगात होते, चंद्रशेखर हे तुरुंगात होते. असे अनेक ही सगळी मंडळी ही तुरुंगात होती आणि आणखी मोठ्या प्रमाणावर विरोधी पक्षातले खासदार तुरुंगात होते. त्यांना या चर्चेत भाग घ्यायला मिळालेला नाही, त्यांना या प्रस्तावावर मतदान करायला मिळालेलं नाही. असं विरोधी पक्षातल्या खासदारांना मोठ्या संख्येने तुरुंगात टाकून संसदेमध्ये हा प्रस्ताव पास केला गेलेला आहे. जर खरंच तो प्रस्ताव सर्वसंमतीनं करायचा होता तर मग या सगळ्या लोकांना चर्चेपुरतं लोकसभेमध्ये का नाही आणलं, संसदेत का नाही आणलं? चर्चा झाल्यानंतर त्यांना पुन्हा तुरुंगात पाठवता आलं असतं, हे का नाही केलं? पण त्यांना अनुपस्थित ठेवून हे घटना दुरुस्ती ही पास केली गेलेली आहे. म्हणजे जे बाबासाहेबांना नको होतं ते केलं आणि जी पद्धत आहे लोकशाही, या लोकशाही पद्धतीनुसार त्या ठिकाणी खासदारांना चर्चेला वाव मिळाला पाहिजे होता, तो वाव न देता हे सगळं केलेलं आहे. त्यामुळे हे दोन दोन शब्द याचा केव्हा तरी पुनर्विचार झाला पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स हे भाग क्रमांक 4 मध्ये आहेत. मार्गदर्शक तत्व, त्याच्यामध्ये शासनानं काय करावं, कुठल्या दिशेने जावं, त्याच्यातली दोन मार्गदर्शक तत्व ही फार महत्त्वाची आहे. कलम 44 मध्ये समान नागरी कायद्याविषयी म्हटलेलं आहे, युनिफॉर्म सिव्हिल कोड. ते कलम असं सांगतं, the state shall endeavour, endeavour म्हणजे प्रयत्न करेल, the state shall endeavour to secure for the citizens a uniform civil code throughout the territory of India. भारताच्या संपूर्ण भूभागावर सगळीकडे समान नागरी कायदा असावा असा प्रयत्न सरकारने करावा असं त्या मार्गदर्शक तत्वांमध्ये आपल्या संविधानात म्हटलेलं आहे. म्हणजे समान नागरी कायदा यावा असं संविधान बनवणाऱ्या आपल्या देशाच्या सगळ्या दिग्गज मंडळींना, प्रमुख मंडळींना हे वाटत होतं.
त्यानंतर सेक्शन 48, कलम 48मध्ये शेतीविषयीचं म्हटलं आहे. त्याच्यामध्ये जे आहे ते असं म्हटलेलं आहे, <clears throat> "In particular, take steps for preserving and improving the breeds and prohibiting the slaughter of cows and calves and other milch and draught cattle." संरक्षण आणि संवर्धन, गोहत्या, काऊ स्लॉटर हे थांबवलं पाहिजे आणि गोवंशाचं संवर्धन केलं पाहिजे, असं हे कलम 48 हे संविधानाच्या डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्समध्ये आपल्याला सांगतं. नंतर फंडामेंटल ड्युटीज, मूलभूत कर्तव्य नागरिकांची काय आहेत, अनेक म्हटलेली आहेत, त्यातली दोन इथे एक उल्लेख करतो. 51A, 51A मध्ये असं म्हटलं आहे, "To defend the country and render national service when called upon to do so." जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा देशाच्या संरक्षणासाठी नागरिकांनी पुढे आलं पाहिजे, असं कर्तव्य म्हटलं आणि आपल्या देशाच्या नागरिकांनी ते केलेलं आहे. 1962चं युद्ध, चीनच्या सैन्यासमोर आपलं सैन्य हे दुबळं पडत होतं. सरकारकडे युद्धाच्या खर्चासाठी आर्थिक अभाव होता. अशा वेळेला आपल्या देशातल्या अनेक नागरिकांनी आपल्याकडे असलेलं सोनं हे सरकारला दिलेलं आहे युद्धाचा खर्च भागवण्यासाठी. नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर या वेळेला देशाच्या संरक्षणाच्या आवश्यकतेप्रमाणे भाग घेतला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी देखील सैन्याला जो रसद पुरवठा करावा लागतो त्या रसद पुरवठ्यामध्ये सहभागिता केली, त्याच्यात मदत केली सैन्याला, सैन्यापर्यंत रसद पोचवण्याच्या कामामध्ये. आणि त्याचाच परिणाम म्हणून 1963 सालच्या प्रजासत्ताक दिनाच्या संचलनामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक हे गणवेश घालून आपल्या घोषासह म्हणजे बँडसह हे प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात उपस्थित होते, संचलनात उपस्थित होते. कोरोनाच्या काळामध्ये देखील आपल्या देशाच्या नागरिकांनी आणि अनेक संस्थांनी कोरोनाशी लढण्यामध्ये आपल्या सरकारच्या पाठीशी उभे राहिले, मदत केली. हे एक राष्ट्रीय संकट होतं. हे आपल्या देशातले नागरिक हे या संकटाच्या वेळेला अनेक संस्थांच्या माध्यमातून शासनाच्या पाठीशी उभे राहिले. 1965 साली जेव्हा युद्ध होईल अशी परिस्थिती निर्माण झाली, लालबहादूर शास्त्री देशाचे पंतप्रधान होते, त्यावेळेला देशातल्या प्रमुख नेत्यांना त्यांनी दिल्लीला बोलावलं.
आणि युद्धाविषयीची चर्चा करण्यासाठी एक बैठक घेतली. त्याच्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे त्यावेळचे सरसंघचालक गोळवलकर गुरुजी देखील, त्यांना देखील निमंत्रित केलं होतं. आणि मग त्यावेळेला आवश्यकतेप्रमाणे संघाच्या स्वयंसेवकांनी दिल्लीची वाहतूक व्यवस्था, ट्रॅफिकची व्यवस्था ही पूर्णपणे सांभाळली, कारण दिल्ली पोलिसांना सैन्याच्या मदतीसाठी जाणं आवश्यक होतं. मग ती सगळी व्यवस्था संघाच्या स्वयंसेवकांनी सांभाळली. असं वेळोवेळी आपल्या देशाचे नागरिक हे आपल्या देशामध्ये जेव्हा जेव्हा संकटाची परिस्थिती आली, देशाच्या संरक्षणासाठी उभं राहायला पाहिजे अशी स्थिती आली, तेव्हा तेव्हा आपल्या देशातले नागरिक हे उभे राहिलेले आहेत. नंतर पाचवा भाग जो आहे तो न्यायव्यवस्थेसंबंधी, न्यायपालिकेसंबंधी आहे. त्याच्यामध्ये न्यायाधीशांची घोषणा, नियुक्ती ही कशी व्हायची असा तो विषय आहे. त्याच्यामध्ये आत्ता न्यायपालिका आणि शासन याच्यामध्ये मतांतरं आहेत. आत्ता आपल्या देशामध्ये कॉलिजियम सिस्टीम चालते, म्हणजेच काही न्यायाधीश मिळून नवीन न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी शासनाकडे रिकमेंडेशन करतात, प्रस्ताव देतात आणि मग त्याप्रमाणे शासनाने नियुक्ती करायची असते. पण आपल्या देशामध्ये एक नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट्स कमिशन आहे, न्यायाधीशांच्या नियुक्तीसाठी एक कमिशन आहे. या कमिशनमध्ये कोण कोण आहेत? मुख्य न्यायाधीश आहेत, दोन वरीयतेप्रमाणे सिनियर न्यायाधीश असे त्याच्यामध्ये आहेत, त्याच्यामध्ये केंद्रीय कायदा मंत्री आहेत आणि देशामधले दोन ज्ञानी असे दिग्गज नागरिक त्याच्यामध्ये असावेत, असं त्या नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट्स कमिशनमध्ये आहे. या नॅशनल ज्युडिशियल अपॉइंटमेंट्स कमिशनने शासनाला न्यायाधीशांची नावं सुचवायची असतात आणि त्याप्रमाणे शासनाचा सल्ल्याप्रमाणे राष्ट्रपती न्यायाधीशांची, मुख्य न्यायाधीशांची नियुक्ती करतात. पण आत्ता त्याप्रमाणे होत नाही आहे आणि त्यामुळे सरकार आणि न्यायव्यवस्था याच्यामध्ये थोडं मतांतर आहे. हे सगळं का आलं? तर पूर्वी इंदिरा गांधींनी अनेक न्यायाधीशांची वरीयता डावलून दोनदा तीनदा असं झालंय की न्यायाधीशांची नियुक्ती झाली. एक न्यायाधीश जर असे होते की जे एकदा खासदार राहिले, मग न्यायाधीश झाले, मग पुन्हा खासदार राहिले, असं एकदा खासदार, एकदा न्यायाधीश, पुन्हा खासदार, असं सगळं त्या काळामध्ये झालेलं आहे. त्यामुळे हा सगळा विषय सुरू झाला. लवकरात लवकर हा न्यायालय, न्यायव्यवस्था, न्यायपालिका आणि शासन यांच्यामध्ये मतैक्य होऊन एक निश्चित व्यवस्था आपल्या देशात लागू व्हावी याची आवश्यकता आहे.
राज्य आणि केंद्रांचे संबंध याविषयी देखील आपल्या देशामध्ये कायदा आहे. कलम 256 हे असं सांगतं की केंद्रानं, संसदेनं पास केलेला, पारित केलेला कोणताही कायदा हे सगळ्या राज्यांवर बंधनकारक आहे. पण काही राज्य हे अलीकडच्या काळामध्ये केंद्राचे कायदे, संसदेनं पास केलेला प्रस्ताव आम्ही आमच्या राज्यात मान्य करणार नाही, लागू करणार नाही अशी वक्तव्य केलेली आहेत. अशी वक्तव्य ही घटना विरोधी आहेत. जेव्हा CAA आलं, सिटिझनशिप अमेंडमेंट ॲक्ट, तेव्हा ममता बॅनर्जींनी असं म्हटलं की CAA आम्ही आमच्या राज्यात लागू करणार नाही. मुळामध्ये CAAचा आणि राज्यांचा संबंधच नाही, तो केंद्राचा विषय आहे नागरिकता, त्यामुळे आम्ही लागू करणार नाही हे त्यांना लागू करण्याचा आणि न करण्याचा त्यांचा विषयच नाही. पण तरी देखील असं वाक्य उच्चारणं, संसदेने लागू केलेला हा कायदा आम्ही आमच्या राज्यात लागू करणार नाही, हे संसद विरोधी आहे. आणि अलीकडे भाषेच्या मुद्द्यावरून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP, national education policy, त्याच्या अंतर्गत एक भाषेचा विवाद उभा राहिला आणि तामिळनाडूच्या मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की आमच्या राज्यात आम्ही NEP लागूच करणार नाही. हे देखील संविधान विरोधी वाक्य आहे. केंद्रानं पास केलेला कायदा हा सगळ्या राज्यांवर हा बंधनकारक आहे. भाग 17 जो आहे तो राजभाषा, देशाची राजभाषा कुठली असावी, ऑफिशियल लँग्वेज कुठली असावी यासंबंधी आहे. कलम 343 त्याच्यात असं लागतं की ऑफिशियल लँग्वेज ही हिंदी विथ देवनागरी लिपी असं म्हटलेलं आहे. पण त्याच्यात पुढे असंही म्हटलेलं आहे की 26 जानेवारी 1950ला घटना लागू झाल्यापासून पुढल्या 15 वर्षापर्यंत हिंदीच्या बरोबरीने इंग्रजीचा देखील वापर हा करता येऊ शकेल आणि हळूहळू कालांतराने हिंदी ही राज्यभाषा म्हणून प्रस्थापित केली जाईल. जेव्हा राज्यभाषा, ऑफिशियल लँग्वेज कुठली असावी याच्यावर देखील संसदेत चर्चा झालेली आहे. 11-12 सप्टेंबर 1949 या 2 दिवसात घटना समितीमध्ये राजभाषा कुठली असावी अशी चर्चा झालेली आहे. त्याच्या मुख्यतः 3 भाषांचा प्रस्ताव आला. एक म्हणजे हिंदी देवनागरी लिपीसहित, दुसरं हिंदी रोमन लिपीसहित. दुसरा प्रस्ताव आला तो इंग्रजीचा आला आणि तिसरा प्रस्ताव आला तो संस्कृतचा आला. असे वेगळे वेगळे प्रस्ताव हे त्यावेळेला आले. पण पंडित जवाहरलाल नेहरूंचा आग्रह होता की हिंदी असावी, संस्कृतला त्यांचा विरोध होता. आणि त्याविषयी देखील अनेक सदस्यांनी असं म्हटलं, केवळ संख्याबळाच्या आधारावर विशेषतः अहिंदी भाषी राज्यांना विश्वासात न घेता जर हिंदी लागू केली तर अहिंदी भाषी राज्यांमध्ये याचा मोठ्या प्रमाणावर विरोध होईल, असं अनेक सदस्यांनी त्यावेळेला सावध केलं. आणि आपण बघतो की दक्षिणेतली राज्य, अगदी आपलं महाराष्ट्र राज्य, इथे सुद्धा हिंदीला प्रचंड विरोध होतो. हे विश्वासात न घेता संख्याबळाच्या आधारावर केलं आणि लोकांनी जो सावधतेचा इशारा सदस्यांनी दिला होता त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, डोळेझाक केली. अनेक सदस्यांनी आणि असं म्हटलं की संस्कृत ही योग्य आहे, त्याच्यामध्ये पुरेसं साहित्य आहे, आजच्या काळाला अनुसरून आर्थिक व्यवहार हे संस्कृतमध्ये होऊ शकतात, अर्थकारणाविषयी चर्चा संस्कृतमध्ये होऊ शकते, विज्ञानाविषयी चर्चा संस्कृतमध्ये होऊ शकते, विज्ञान आणि अर्थकारण याविषयीचं भरपूर ज्ञान हे संस्कृतमध्ये सुरक्षित आहे, त्यामुळे संस्कृत ही राजभाषा असावी असं देखील अनेक सदस्यांनी म्हटलं आणि संस्कृतला कुठेच विरोध होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष असल्यामुळे त्यांनी त्या चर्चेमध्ये भाग घेतला नाही, पण त्याच्या एक दिवस आधी, या चर्चेच्या एक दिवस आधी त्यांनी एक पत्र हे घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना लिहिलेले आणि त्यात ते म्हणतात संस्कृत ही सर्वात उपयुक्त भाषा ठरेल, त्याच्यामध्ये पुष्कळ चांगलं साहित्य आहे, त्याच्यामध्ये विज्ञान अर्थकारणाची चर्चा करण्याची देखील क्षमता ही संस्कृतमध्ये आहे, त्यामुळे संस्कृत ही राजभाषा असावी. पण शेवटी पंडित नेहरूंच्या आग्रहामुळे आणि त्यामुळे मग संख्याबळामुळे हिंदी ही देशाची राजभाषा झाली आणि त्याचे परिणाम देखील आज आपण बघतो आहोत. टेम्पररी अँड ट्रान्झिशनल अशी काही कलमं आहेत की जी अस्थायी आहेत, टेम्पररी आहेत, तात्पुरती आहेत, ती केव्हा तरी गेलं पाहिजे. कलम 370 हे टेम्पररी आणि ट्रान्झिशनल कलमांपैकी एक आहे, ते गेलं पाहिजे असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्या टेम्पररी कलमांच्या जे भाग आहे त्याच्यामध्ये ते आहे, पण ते जायला सुद्धा संविधान लागू झाल्यापासून 70 वर्ष जावी लागली आणि शेवटी 2019 साली 370वं कलम हे आपल्या संसदेनं निरस्त केलं, घालवून दिलं.
इमर्जन्सी, आणीबाणीची स्थिती जाहीर करण्याचं देखील भाग 18मध्ये तरतूद आहे. पण 1975 ते 77 आपल्या देशामध्ये आणीबाणी आली. ही जी तरतूद आहे ही मुख्यतः बाह्य आक्रमण किंवा अंतर्गत अराजकाची स्थिती निर्माण झाली तर अशा प्रकारची इमर्जन्सी किंवा आर्थिक इमर्जन्सी देखील शासन लागू करू शकतं. त्यावेळेला नागरिकांचे अधिकार हे निरस्त केले जातात. नागरिकांना कोर्टात जाण्याची देखील त्यावेळेला मुभा नसते. पण 1975 ते 77 या तरतुदीचा उपयोग आपल्या देशामध्ये हुकुमशाही आणण्यासाठी केला गेला. हा मोठा दुर्दैवाचा विषय आहे. आपलं जे संविधान आहे, मूळचं संविधान, त्याच्यामध्ये मूळचं जे संविधान आहे हस्तलिखितात आहे. हे लिहिण्याचं काम, कॅलिग्राफी करण्याचं काम प्रेम बिहारी नारायण राजा यांनी ते आपल्या हाताने लिहिलेलं आहे, कॅलिग्राफी केलेली आहे. त्याच्या पानांवर नक्षीकाम केलेलं आहे आणि ते नक्षीकाम राम मनोहर सिन्हा यांनी केलेलं आहे. संविधानाच्या प्रत्येक पानावर ऐतिहासिक, पौराणिक, सांस्कृतिक विषयांशी संबंधित चित्र काढलेली आहेत. त्या त्या पानावर जी कलमं लिहिलेली आहेत त्या कलमांचा जो विषय आहे त्याला धरून ते लिहिलेलं आहे. मग पुराणातल्या कथांची, पुराणातल्या प्रसंगांची चित्र आहेत, रामायण महाभारतातली चित्र आहेत, अशी अनेक उपनिषदांशी संबंधित विषयांची चित्र आहेत. अशी अनेक चित्र ही वेगवेगळ्या पानांवर त्या त्या पानावर जो विषय हाताळला आहे त्याच्याशी संबंधित आहेत. हे काम शांतिनिकेतनमधले कलाकार नंदलाल बसू यांनी केलेलं आहे. असं आपलं हे देशाचं संविधान. या संविधानाचा आपण अभ्यास सगळ्यांनी करूया. सर्वोपरी हे आपलं संविधान आहे हे कायम लक्षात ठेवू. या संविधानापेक्षा आपल्या देशात दुसरं मोठं काहीच नाही हे लक्षात ठेवू. आणि म्हणून ह्या संविधानाविषयी साक्षरता वाढावी असा उद्देश असल्यामुळे त्यामध्ये माझा खारीचा वाटा देण्याचा मी याच्यात प्रयत्न केलेला आहे. हे मांडलेले विचार जर आपल्याला पटत असतील, आवडले असतील तर कृपया लाईक करा. हे विचार अधिक लोकांना माहिती पडावेत असं वाटत असेल तर शेअर करा. ह्या जो विषय मांडला याविषयी आपल्याला काय वाटतं हे त्या कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय नक्की लिहा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.